किसानों को दो हजार इक्कीस करोड़ रुपए अभी सीधे ट्रांसफर हो चुके हैं।
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकऱ्यांना आता सर्वात मोठी आनंदाची बातमी. बघा, सूचनाद्वारे आता कळवली आहे की पंतप्रधानांनी एका जाहिरात भाषणामध्ये त्यांनी आता स्पष्टपणे सांगितले आता. तर ते विषय असा आहे की आता नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचे पैसे मिळणार की नाही आणि किती तारखेला मिळणार असा प्रश्न पडला आहे. तर बघा, आता नमो शेतकऱ्यांना बघा आज रात्री आठ वाजता बघा आता जिल्ह्यांची यादी आणि तालुक्यांची यादी आता पंतप्रधानांनी जाहीर करण्यात येत आहे. तर बघा, रात्री आठ वाजता आता तालुक्याची आणि जिल्ह्यांची यादी जाहीर होणार आहे आणि ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. आणि बघा, आता तुमची तारीख कोणती फिक्स होणार आहे. तर बघा, नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना. बघा, नमो शेतकऱ्यांचा पाचवा म्हणजेच की बघा पाचव्या महिन्याचे आणि सातवा सहावा महिन्याचे असे दोन्ही महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात पडणार. बघा, त्यांचा सातवा हप्ता आता लवकरात लवकर त्यांच्या खात्यातनी कोणत्या तारखेला जमा. बघ, तसेच पी एम किसानचाही वीसवा हप्ता त्यांच्या खात्यातनी आता पडणार आहे. बघा, आज रात्री आता तालुक्याची आणि जिल्ह्यांची यादी जाहीर होणार आहे आणि ते उद्या सकाळी आपण लवकरात लवकर डाक व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच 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 सबस्क्राईब करून ठेवा. आणि बघा, आता नमो शेतकरी योजना अंतर्गत आता पात्र शेतकऱ्यांची तारीख कोणती फिक्स होणार आहे. बघा, आता शेतकरी बऱ्याच आता तुमची पेरणी होणार गोड. बघा, मुख्यमंत्र्यांनी काय म्हटले होते. बघा, आता शेतकरी मित्रांनो, पेरणीत आता तुम्हाला लावणार हातभार. बघा, तुम्हाला आता पेरणीमध्ये तुम्हाला पेरणीच्या आधी तुमचे लवकरात लवकर पैसे टाकेल. बघा, तुम्हाला खत बियाणे आणि बघा इतर साम साहित्य, बघा कापूस बियाणे, बघा असे इतर कोणते ज्वारी बियाणे यांच्यासाठी तुम्हाला आता मिळणार मदत. बघा, त्यांनी आता या पेरणीच्या आधी टाकणार असे पैसे असं आश्वासन दिलं आहे शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांना. तर बघा, आता आज रात्री काय होणार आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपल्या चॅनल लगेच लगेच सबस्क्राईब करा आणि ज्याने आपल्या व्हिडिओला लाईक नाही केला असेल तर तेही करून जा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्याच्या काय समस्या ते कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि उद्या सकाळी नक्की व्हिडिओ पाहायला विसरू नका.